श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन व संवर्धन कामाबाबत पुढील आठवड्यात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली आहे.
श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास इथं मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीला सदस्या शकुंतला नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, भास्कर गिरी बाबा, संभाजी शिंदे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, हरिभक्त परायण प्रकाश जवंजाळ, हरिभक्त परायण शिवाजीराव मोरे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखा अधिकारी मुकेश अनेचा तसंच वास्तुविशारद तेजस्विनी आफळे, जतन संवर्धन कामाचे ठेकेदार रमेश येवले, टी सी एस कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर भीमा शेखर आणि विविध खात्यांचे खातेप्रमुख उपस्थित होते. या बैठकीत मंदिर जतन आणि संवर्धन कामाचा आढावा घेण्यात आला. यामध्ये सध्या गाभारा, बाजीराव पडसाळी सभामंडप आणि इतर अनुषंगिक ठिकाणी सुरू असलेली सर्व कामं आषाढी यात्रेपूर्वी पूर्ण करून घेण्यात येणार असून दगडी कामाला कोटिंग करणं आणि वॉटरप्रूफिंगची कामं पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. याशिवाय श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी टोकन दर्शन प्रणाली सुरू करण्याचं प्रस्तावित असून आषाढी यात्रेपूर्वी चाचणी घेण्यासाठी आणि मंदिर समितीचं कार्यालयीन कामकाज गतिमान करण्याच्या दृष्टीनं विविध प्रकारच्या संगणक प्रणाली सेवाभावी तत्वावर मोफत उपलब्ध करून देण्याची मंदिर समितीची विनंती टी सी एस कंपनीनं मान्य केली. यामध्ये ऑनलाईन डोनेशन, भक्तनिवास बुकिंग, पूजा बुकिंग, लाईव्ह दर्शन आणि इतर अनुषंगिक बाबींसाठी संगणक प्रणालीचा समावेश आहे. याबाबत निर्णय घेण्यात आल्याचं कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलं. प्रतिवर्षी चैत्र शुद्ध अकरा कामदा एकादशी दिवशी चैत्री यात्रा भरते. यावर्षी चैत्री एकादशी दिनांक चार एप्रिलला असून यात्रेचा कालावधी दिनांक दोन ते बारा एप्रिल असा आहे. या यात्रा नियोजनाचा आढावा घेण्यात आला. यामध्ये या यात्रेला येणाऱ्या भाविकांना आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितलं. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी टोकन दर्शन प्रणाली सुरू करण्याचं प्रस्तावित असून त्याची आषाढी यात्रेपूर्वी टोकन दर्शन व्यवस्थेची चाचणी घेण्याबाबत तसंच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन व संवर्धन कामाबाबत पुढील आठवड्यात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती मंदिरे समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली.